आज शुक्रवारी पैठण तालुक्यातील मौजे नवगाव, आडूल, विहा मांडवा, आपेगाव येथे जालना लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार व भावी खासदार श्री डॉक्टर कल्याण काळे यांच्या आभार दौऱ्यानिमित्त भव्य असे सत्कार करण्यात आले. यावेळी आघाडीचे प्रमुख कार्यकर्त्यांनी डॉक्टर काळे हे पैठण तालुक्यातून व विहा मांडवा जिल्हा परिषद गटातून अधिक मताधिक्य देऊन विजयी होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. उमेदवार व भावी खासदार श्री कल्याण काळे यांनी निवडून आल्यानंतर मराठा, धनगर, मुस्लिम या जातींना आरक्षण मिळवून देण्याचं, कोळी बांधवांचा विरोध असलेला पैठण येथील सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करणार असल्याचं आश्वासन यावेळी दिलं. याप्रसंगी काँग्रेसचे माजी मंत्री अनिल पटेल, पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे, मनोज भाऊ पेरे, रवींद्र काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पैठण तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, युवा नेते दत्ता पाटील गोरडे, ॲडव्होकेट बद्रीनारायण भुमरे, निमेश पटेल, अंकुशराव रंधे, कांचन चाटे, विशाल वाघचौरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष माऊली पाटील मुळे, शुभम पिवळ, किरण शिंदे, उमेश पंडुरे, हमीद सर, कापसे पाटील, राजू शेख, मोहम्मद हानिफ शेख, मुश्ताक पठाण, विनोद भाऊ तांबे, कल्याण भुकेले, अशोक नाना आवटे, शिवसेनेचे शहर प्रमुख अजय परळकर, विलास भैया शेळके, उदयसिंह पवार, युवराज चावरे, संभाजी काटे, शिवाजी घोडके, डॉक्टर सुरेश चौधरी, रफिक कादरी, बाबासाहेब पवार, रावसाहेब नाडे, शांताताई नरवडे, अंजली बांगर, सौ मानेताई, सदानंद खडसण, हाशम पठाण, नसीब पठाण, निवेश भावले, अजिम पठाण, काँग्रेस, शिवसेना, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी असंख्य नेते, महिला, पत्रकार, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी रईस मिल्ली, बुलंद आवाज, पैठण.